नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत धनंजय मुंडेचा सातपुडा बंगला प्रकरण आणि अंजली दामनियाचा सरकारवर अठ्ठेचाळीस तासाचा अल्टिमेटम. ही एक गोष्ट नेमकी काय आहे आणि पुढं काय होऊ शकतं, तर सविस्तर पाहूया. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी पाच महिन्यापूर्वी अन्न व नागरी पुरवठा मंत्रीपदाचा राजीनामा दिला होता, पण आजही ते सरकारी सातपुड्या बंगल्यात राहतात. त्यांनी पूर्वी माध्यमांना सांगितलं होतं की मुंबईत त्यांचं स्वतःचं घर नाही म्हणून बंगला सोडलेला नाही. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत दाखल केलेल्या एफिडेव्हिटमध्ये त्यांनी गिरगाव चौपाटीवरील वीरभवन या इमारतीतील नऊशे दोन क्रमांकाचा फ्लॅटचा उल्लेख केला आहे. हा फ्लॅट तब्बल दोन हजार एकशे एकावन्न स्क्वेअर फूटचा असून बहुतेक चार बेडरूमचा आहे. म्हणजेच अलिशान घर असतानाही सरकारी बंगला न सोडणे हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. यावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामनिया आक्रमक झाल्या आहेत. त्यांनी सरकारवर अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिली आहे. बंगला रिकामा करा आणि शेहेचाळीस लाखाचा थकबाकी दंड वसूल करा, अन्यथा आम्ही सरकारला थेट प्रश्न विचारू, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. शिवाय त्या सरकारला लीगली नोटीस पाठवणार आहेत. या प्रकरणी प्रशासन काय पाऊल उचलतंय याकडं आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. याच कार्यक्रमात दामनिया जैन समाजालाही त्यांनी एक संदेश दिला आहे. कबुतराच्या विष्ठेमुळे होणारे रोग यावर त्यांनी लक्ष वेधलं. जैन समाजातील डॉक्टरांनी मुनींना समजावून सांगावं आणि अशा प्रथा टाळाव्यात अशी त्यांनी विनंती केली आहे. मित्रांनो, सातपुडा बंगला प्रकरण आता अधिक गंभीर वादात बदलत आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात सरकार आणि मुंडे यांची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं यावर? हा बंगला तात्काळ रिकामा करायला पाहिजे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा अपडेटसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.